आपल्या तुफान विनोदी स्किट्सनं प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन करणारा लाडका कार्यक्रम म्हणजे सोनी मराठी वाहिनीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा. तुफान विनोदी स्किट्स, कलाकारांचे अफलातून टायमिंगचे तर प्रेक्षक दिवाने झाले. त्याचसोबत स्किट्समध्ये असलेले वेगळेपण व विविध मुद्द्यांवर विनोदी अंदाजात केलेलं दमदार सादरीकरण यांमुळे हा कार्यक्रम अनेकदा टीव्ही व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहिला जातो. गेल्या काही दिवसांपासून hasya jatra कार्यक्रमानं छोट्या पडद्यावरून थोडासा ब्रेक घेतला होता. दरम्यान कार्यक्रमातील काही कलाकारांनी नाशिक व अमेरिकेचे दौरे केले होते. त्यांच्या या सर्व प्रयोगांना मोठा प्रतिसाद मिळाला होता. देश विदेशातील दौरे गाजवल्यानंतर आता प्रेक्षकांचा लाडका कार्यक्रम पुन्हा एकदा छोटा पडदा गाजवण्यासाठी सज्ज झालाय. नुकताच या कार्यक्रमाचा प्रोमो समोर आला असून महाराष्ट्राची हास्यजत्रा येत्या 14 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोनी मराठी वाहिनीच्या ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंटवर हा नवा प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये हास्यजत्रेतील कलाकार ईशा डे, शिवाली परब, प्रियदर्शनी इंदलकर, दत्तू मोरे, वनिता खरात व समीर चौघुले दिसत आहेत. समोर आलेल्या नव्या प्रोमोनुसार यंदाचं पर्व महाराष्ट्राची हास्यजत्रा सहकुटुंब हसूया असं असणार आहे. तर महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा नवा प्रोमो समोर आल्यानंतर नेटकरांनी आनंद व्यक्त केला असून या प्रोमोवर नेटकरी लाईक्स व कमेंट्स देत आहेत. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा छोट्या पडद्यावरील कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. जोडीला सई ताम्हणकर व प्रसाद ओकची उपस्थिती ही याची मुख्य ओळख बनलेली आहे. शिवाय लेखक दिग्दर्शक सचिन मोटे व सचिन गोस्वामी व टीमची पडद्यामागची मेहनत यांमुळे हास्य जत्रा प्रेक्षकांच्या जवळचा बनला असून लॉकडाऊन काळात हा कार्यक्रम प्रत्येकासाठी एक सपोर्ट सिस्टीम बनला होता. आता हा कार्यक्रम पुन्हा येणार असल्यानं प्रेक्षक याची आतुरतेनं वाट पाहत आहेत.
भरत मुनी कोण होते?
टीना मुनीमचे भाऊ. बापरे, बापरे, बाप.
हा, इकडे आण त्याला, इकडे आण, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे. अहो मागे अरे, टीना मुनीमचा भाऊ या इकडे, इकडे ये.
मेरा पाय, मेरा पाय सोडो.
टीना मुनीमचे भाऊ, हा, भरत मुनी कोण होते परत विचारतोय.
सांगतो सांगतो, जे ते सैरे सै नाटक करतात ते.
हा? भरत जाधव.
बापरे.
भरत मुनी हे फार मोठे नाट्य तपस्वी होते, ज्यांनी नाट्यशास्त्र लिहिलं.
हा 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 हा, आहे.
लक्षात आलं?
मला याला विचारा, मला माहिती होत.
तुला सांगतोय. हा, ठीक आहे, हे तुला आलेलं नाही, याही प्रश्नाचं उत्तर आलेलं नाहीये.
येत आहे त्याला.
आता मला सांग, भारतातला पहिला मूकपट कोणता?
मर्डर.
मर्डर?
बाबा.
मर्डर?
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.